सर्व चौकशीला सामोरं जायची माझी पूर्ण तयारी आहे. मी माननीय Uddhav Thackeray साहेबांकडनं हे अपेक्षित केलं नव्हतं की राजकीय भाषणाला येताना, निवडणुकीच्या प्रचाराला येताना कुणी कुणाच्या मुलाच्या लग्नात कुठनं खर्च केला, इतक्या वैयक्तिक पातळीवर जाऊन Uddhav Thackeray साहेब स्वतःला सुसंस्कृत नेता समजतात. मी म्हटलं तसं ते तर मुख्यमंत्री होतच नाहीत, सोडून द्या. त्यांनी मुख्यमंत्री होण्यासाठी कशा पद्धतीनं महाविकास आघाडी केली आणि अडीच वर्ष शिवसेनेचं चिन्ह आणि शिवसेना पक्ष कसा कुणाच्या दावणीला नेऊन बांधला हे उभ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्या माझ्या मुलाच्या लग्नात झालेला खर्च हा ऑन रेकॉर्ड आहे. मी सर्व यंत्रणा ज्या आहेत त्या सर्व यंत्रणांकडे मी, माझी पत्नी, आम्ही इन्कम टॅक्स भरतो, त्यामुळं त्याच्या बाबतीतल्या सगळ्या सगळे रेकॉर्ड माझ्याकडे आहे. कसल्याही कुठल्याही चौकशीला मी सामोरं जायला तयार आहे. विकास कामांवर बोलायचा मुद्दा उद्धव ठाकरेंकडे नाही. मी मुख्यमंत्री झाल्यावर राज्याला काय विजन देईन? पाटण तालुक्यातल्या पाटण विधानसभा मतदारसंघात तुम्ही प्रचाराला आला होता, पाटण तालुक्यासाठी माझ्या काय योजना आहेत ह्याच्या बाबतीत काय बोलले का? माझ्या पोराचं लग्न काढलं, मला लुटमार म्हणले. ह्याचा अर्थ पक्षाचं धोरण त्यांच्याकडनं त्यांच्याकडे नाही, मतदारसंघाच्या विकासाचं धोरण त्यांच्याकडे नाही. राज्य सरकार ताब्यात समजा आलं त्यांचं जे दिवा स्वप्न आहे त्याप्रमाणे तर मी काय करेन हे सुद्धा ते काय बोलत नाहीत. त्यामुळं आता ज्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि अतिप्रचंड जनसमुदाय जो त्यांच्यासमोर आजच्या सभेला होता तो बघून कदाचित ते अशा पद्धतीनं वैयक्तिक पातळीवर बोलले असतील.
अ, त्यांनी दुसरा एक मुद्दा मांडला की आत्ताच्या जाहिरातीत बाळासाहेब पाटला बाळासाहेब ठाकरे यांचं वा- वाक्य टाकलंय की माझा शिवसेनेचं कधीही काँग्रेस होऊ देणार नाही. आणि अ, तुम्हीही म्हणताय की पक्ष का सोडला तर तुम्ही काँग्रेस बरोबर गेला म्हणून, मात्र तुमचे आजोबा काँग्रेसमधून मंत्री झाले होते, मंत्री होते.
माझ्या आजोबांचं राजकीय जीवन याच्यावर भाष्य करण्या इतपत मोठे Uddhav Thackeray साहेब आहेत असं मला तरी वाटत नाही. माझ्या आजोबांचे आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे काय संबंध होते हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दौलतनगरच्या व्यासपीठावरनं या ठिकाणी जाहीरपणानं सांगितलेलं आहे. जरूर लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई साहेब हे काँग्रेसमधनं मंत्री झाले होते हे सत्य आहे, परंतु तदनंतरच्या काळात काँग्रेसकडनं आमच्या पक्षावर, आमच्या गटावरती, आमच्या परिवारावरती जो राजकीय अन्याय झाला त्या राजकीय अन्यायापोटी आम्हाला पक्षाच्या व्यतिरिक्त वेगळी भूमिका घ्यावी लागली. त्यामुळे त्या राजकीय परिस्थितीनुसार आम्ही शिवसेनेमध्ये माननीय वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला शिवसेनेमध्ये घेतलं. स्वर्गीय मनोहर जोशी सर हे त्याचे साक्षीदार होते. त्यामुळं आता ज्या गोष्टींमध्ये त्या काळामध्ये मनोहर जोशी सरांनी, वंदनीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी बाळासाहेब देसाईंचा नातू हा पोलादी पुरुषाचा नातू हा शिवसेनेमध्ये पाहिजे अशा पद्धतीचं गौरव उद्गार काढून मला सन्मानाने शिवसेनेत घेतलं होतं. आणि आम्ही आजही त्याच शिवसेनेमध्ये आणि त्याच धनुष्यबाणाच्या चिन्हावरती लढतोय. आम्ही शिवसेनेचे विचार, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे हिंदुत्वाचे विचार कधीही सोडले नाहीत आणि सोडणारही नाही.
तर तुम्ही होम मिनिस्टर होता, तुम्हाला ते पद दिलेलं होतं महाविकास आघाडीने, मात्र त्याचा तुम्ही दुरुपयोग गद्दारांना ढोकळा खाण्यासाठी गुजरातला नेण्यासाठी केला.
काय पुरावा त्याच्या त्यांच्याकडे या बाबतीतला आहे? खुलेआम आम्ही गेलो ना, आम्ही काय अशा पद्धतीने लपून छपून नाही गेलो, आम्ही खुलेआम गेलो. जे मतदान होतं विधान परिषदेचं ते मतदान करून आम्ही गेलो. आणि मग आम्ही जर मी जर माझ्या गृहमंत्री गृहराज्यमंत्रीपदाचा दुरुपयोग केला असं माननीय उद्धव ठाकरे साहेबांना म्हणायचं असेल तर तुम्ही मुख्यमंत्री होता. गृह विभागाच्या राज्यमंत्र्यापेक्षा इंटेलिजन्स माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडं खूप स्ट्रॉंग असतं. त्यामुळं मग हे तुमचं फेल्युअर नाही का मुख्यमंत्री म्हणून? तुम्हाला नाही कळालं का की आपले चाळीस आमदार आपल्यापासून बाजूला गेलेत? राज्यमंत्री गृह याच्यापेक्षा मुख्यमंत्र्यांचं इंटेलिजन्स हे खूप स्ट्रॉंग असतं. मिनटा मिनिटाला मान्य मुख्यमंत्र्यांकडे इंटेलिजन्सचं ब्रिफिंग होत असतं, मग त्यांचं फेल्युअर नाही का?
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.